मुरबाड नगरपंचायत आयोजित गणेशोत्सव मखर सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर. नगराध्यक्ष संतोष बाबु चौधरी यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ संपन्न.
मुरबाड शहरातील नागरिकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
मुरबाड नगरपंचायतच्या वतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव मखर सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडली. यावर्षी स्पर्धा दोन गटात विभागली होती, घरगुती गणेशोत्सव गट व सार्वजनिक गणेशोत्सव गट. परीक्षकांनी सजावटीची पाहणी करून विजेत्यांची घोषणा केली आणि आज या विजेत्यांना बक्षीस प्रदान करण्यात आले. घरगुती गट विजेते प्रथम क्रमांक नरेश किसन जाधव, रोख पारितोषिक पाच हजार रुपये. द्वितीय क्रमांक रघुनाथ वामन गायकर, रोख पारितोषिक तीन हजार रुपये. तृतीय क्रमांक वेदांत रवींद्र शेळके, रोख पारितोषिक दोन हजार रुपये. सार्वजनिक गट विजेते प्रथम क्रमांक श्री संत तुकाराम महाराज वाचनालय, रोख पारितोषिक पंधरा हजार रुपये. चित्रकला स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेते प्रथम क्रमांक कुमार सोहम सोमनाथ निंबाळकर, जीपशाळा मुरबाड. द्वितीय क्रमांक प्रकाश पांडे, तृतीय क्रमांक कुमार संजय पाल. या सर्व विजेत्यांचा सत्कार नगराध्यक्ष संतोष बाबु चौधरी यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्षा दीक्षिता वारगडे, माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, गटनेते मोहन गडगे तसेच नगरसेवक, पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन शिव गर्जना news, मुरबाड.